नमस्कार, तर मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या YouTube चॅनलवरती. भावांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेलला पाहिला असेल कोणत्या ट्युटोरियलवरती झालेला भावांनो. आजचा व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासाठी भावांनो, खतरनाक Banner डिझाईन भावांनो घेऊन आलेला आपण एकदम नातकुल असं भावांनो. पिक्सल लॅबमध्ये PLP file तुम्हाला मी प्रोव्हाइड केले, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. 3 स्टेपमध्ये व्हिडिओचा पासवर्ड असणार आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. ओके, चला सुरू करूया आजच्या ट्युटोरियलला भावांनो. आज तुम्हाला माहीत असेल भावांनो, थंबनेलला तुम्ही बघितलं असेल. ओके, अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त Banner डिझाईन आपण फुल टू एडिटेबल केलेलं आहे. त्याच ट्युटोरियलवरती आता सुरू करणार आहे आपण. ओके, साईज दाखवून देतो तुम्हाला. साईज पहिले बघून घ्या भावांनो, मॅटर करते, लक्षात ठेवा. साईज 1280 विड्थ आहे आणि हाईट आहे 1280 पिक्सल. मोबाईलमध्ये आपण जेव्हा डिझाईन करत असतो पिक्सल लॅबमध्ये, लक्षात ठेवा साईज पिक्सलमध्ये घ्यायची. जे फोटोशॉप युजर असतील त्यांनी साईज इंचेसमध्ये घेतली तरी चालेल फोटोशॉपमध्ये. ओके, इथे लेअरमध्ये बघू शकता, लेअरमध्ये तुम्हाला मी एक सिनेमॅटिक बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेला आहे. आता हे तुम्ही बॅकग्राऊंड जर तुम्हाला पाहायचं असेल त्यासाठी पण व्हिडिओ फुल येऊन जाईल, कसे डिझाईन केलेले व्हिडिओ. ओके, त्याच्यामध्ये काय आहे, सिनेमॅटिक बॅकग्राऊंड आपण मी तुम्हाला प्रोव्हाइड केले, त्यापैकीच एक बॅकग्राऊंड आपण इथे चॉईस केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व ओव्हरले वगैरे टाकून फुल टू ग्रेडिंग कलरमध्ये पूर्ण बॅकग्राऊंड तयार झालेला आहे. तो बॅकग्राऊंड आपण कुठे वापरलेला आहे भावांनो, अहिल्यादेवी होळकर या Banner डिझाईनमध्ये खतरनाक अशासाठी आपण डिझाईनमध्ये वापरला आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये मी बोलून सांगणार आहे, कुठेही असू शकतो. पासवर्ड घ्यायचा आहे आणि डायरेक्ट फाईल डाउनलोड करून घ्यायची आणि एडिटिंगला सुरुवात करायची आहे. ओके, बॅकग्राऊंड तुम्हाला दाखवून दिला आहे, बॅकग्राऊंडला सेट झालेला आहे. ओके, त्याला लॉक करून ठेवा जेणेकरून कोणतीच अडचण येणार नाही आपल्याला जेव्हा दुसरी मुवमेंट किंवा क्रिएटिव्हिटी आपण जेव्हा करू. ओके, बघू शकता मी आता कुठेही क्लिक केलं तरी मूव्ह होत नाही आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता राजमाता, तुम्हाला इथं माहीत असेल अहिल्यादेवी होळकर, त्यांच्या आपण काय केलेलं आहे खतरनाक अशी HD PNG आपण कुठून घेतलेली आहे, गुगलवरूनच घेतलेली आहे भावांनो. सर्व A to Z जे तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल तुम्हाला गुगलवरून भेटून जाईल, फक्त तुम्हाला शोधता आलं पाहिजे. फुल टू HD क्वालिटीमध्ये डिझाईन कसे शोधायचे त्याच्यावरती पण ऑलरेडी व्हिडिओ आलेला आहे, जाऊन चेकआउट करा. मी मटेरियल कुठून डाउनलोड करत असतो, कोणत्या साईटवरून डाउनलोड करत असतो ते पण व्हिडिओमध्ये पूर्ण मी सांगितलेले आहे, जाऊन चेकआउट करू शकता आधीचे व्हिडिओ. ओके, तर भावांनो पहिला पासवर्ड आहे 24. ओके, त्यानंतर इथे बघू शकता एक असणार आहे दुसरी लेअर झाले. त्याच्यानंतर इथे बघू शकता व्हिडिओ स्किप करू नका, स्किप केल्याच्या नंतर तुम्हाला पासवर्ड भेटणार नाही. ओके, त्याच्यानंतर हे आपण काय केलं आहे, खाली एक ब्लॅक कलरची भावना तुम्हाला मी एक शॅडो दिलेली आहे. ओके, ती शॅडो आहे तशीच वापरायची आहे. ती शॅडो भावना तुम्ही सेव्ह करून ठेवा तुमच्या PNG फॉर्मॅटमधून. ओके, तुम्ही ती शॅडो कुठेही वापरू शकता, बर्थडे Banner असू दे किंवा जयंती Banner वगैरे जे काय असेल ते भावनो कुठेही तुम्ही वापरू शकता. ओके, बर्थडे Banner डिझाईनसाठी वगैरे सर्व जेवढे डिझाईनसाठी शॅडो तुम्हाला वापरता येईल. त्याला तुम्ही कलर पण चेंजेस करू शकता. मी तुम्हाला कलर चेंजेस करून दाखवतो. सिम्पल इथे त्या शॅडोवरती आहे, शॅडोवरती गेल्याच्यानंतर क्लिक करून ठेवायचा. इथे कलरचा ऑप्शन आहे, कलरवरती गेल्याच्यानंतर कोणतेही कलर इथे अप्लाय करू शकता. ओके, बघू शकता सिम्पल तुमच्यासमोर मी कलर चेंजेस करून दाखवले. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे जे बघता हे काय असणार आहे, इथे बघू शकता हे आपण काय केलेलं आहे सर्व तुम्हाला इथे दिसत शायरीची PNG तुम्हाला इथे दिसत स्क्रीनवरती बघू शकता. ना सत्तेसाठी, ना राजकारणासाठी, ना स्वार्थासाठी, ना प्रसिद्धीसाठी, ही जी काही शायरी आहे भावांनो, ओके, दिसत असेल तुम्हाला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची खतरनाक अशी काय असणार आहे ही शायरी आपण इथे PNGमध्ये फॉर्मॅटमध्ये सेव्ह केलेली आहे. प्लस खाली त्यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुजरा ही पण शायरी आपण काय केलेली आहे PNGमध्ये सेव्ह केलेली आहे. ओके, खाली इथे बघू शकता श्री सुनील शंकरराव शेळके मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार, ही शुभेच्छुक पट्टी आपण डायरेक्ट ॲड केले. तुम्ही तुमचे जे फॉन्ट असेल ते तुम्ही टाकून तुम्ही एडिट करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता जे अहिल्यादेवी होळकरचे नाव असणार आहे. दुसरा पासवर्ड आहे भावांनो 99. ओके, अहिल्यादेवी होळकर हा जो फॉन्ट आहे भावांनो DG नावाचा फॉन्ट आहे, फक्त मी तुम्हाला पूर्ण फॉन्ट दिलेला आहे भावांनो, त्याचं कन्वर्टर नाही येईल. ओके, PNG फॉर्मॅटमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे. त्याच्यानंतर पुढे बघू शकता एडिटिंगसाठी मी तुम्हाला काय इथे बघू शकता पुण्यश्लोक राजमाता दिसत असेल. ओके, बघू शकता पुण्यश्लोक राजमाता हे आपण काय केलेलं आहे, सर्व एडिटेबल टेक्स्ट आहे, तुम्ही एडिट करू शकता तुमच्या ह्याच्यामध्ये. ओके, त्याच्यानंतर इथे डेट वगैरे बघू शकता 31 मे. ओके, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती बघू शकता फुल टू HD क्वालिटीमध्ये डिझाईन केलेलं आहे. त्यामध्ये सर्व तुम्हाला मी प्रोव्हाइड करून सांगितलेलं आहे कसे डिझाईन आज झालेले भावांनो. ओके, त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून जे आपले डिझाईन भावांनो तुमच्यासमोर पोहोचून जातील व बेल आयकॉनच्या नोटिफिकेशन ऑन केल्याच्यानंतर जे मी व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम भेटून जाईल. ओके, तर काय करायचं आहे, पहिल्या आधी बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यानंतर तुम्हाला सर्व नोटिफिकेशन येऊन जातील. ओके, तर बघू शकता मी आता कशा रीतीने इथे Banner तुमच्यासमोर मी सर्व HD क्वालिटीमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. बघू तर दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती फुल टू HD क्वालिटीमध्ये मी बॅकग्राऊंडसहित तुम्हाला मी सर्व समजावून सांगितलेलं आहे. फुल व्हिडिओ पाहिजे असेल तो येऊन जाईल भावांनो फोटोशॉपवरती. ओके, एकदम HD क्वालिटीमध्ये बघू शकता अहिल्यादेवी होळकर राजमाता दिसत असेल तुम्हाला एकदम ना, जेव्हा पूर्ण Banner डिझाईन ना भावांनो एकदम नातकुला दिसेल. ओके, चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. भावांनो तिसरा पासवर्ड आहे 21. ओके, चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.